गेली 12 वर्ष निनाद पुणे या संस्थेकडं या संपूर्ण पुनवड़ी ते पुण्यनगरी या प्रदर्शनाचं व्यवस्थापनाची जबाबदारी. व्यवस्थापन म्हणजे काय, तर फक्त इथली देखभाल करणे, म्हणजे या ठिकाणी प्रदर्शन जे केलेलं आहे त्या प्रदर्शनाच्या ठिकाणी स्वच्छता ठेवणं, झाडलोट ठेवणं आणि आलेल्या लोकांना हे प्रदर्शन सुलभ रीतीने पाहता येईल या दृष्टिकोनातनं या प्रदर्शनाची व्यवस्थापनाची जबाबदारी महापालिकेने आमच्याकडे दिली होती. सदरच्या काळामध्ये करार करत असताना महापालिकेने याच्यात आम्हाला काही सांगितलं होतं की तुम्ही वीज बिल भरा, हे भरा, परंतु त्याचं मानधन 3 रुपये असल्यावरती महापालिकेला आम्ही त्याच वेळेला सांगितलं होतं की 3 रुपयामध्ये तुम्ही वीज बिल आणि हे एवढं सगळं संस्थेला शक्य नाही आहे, तेव्हा संस्थेकडे हे देऊ नका. तरी पण महानगरपालिकेने ते आमच्या ताब्यात दिलं. आज 12 वर्ष आम्ही हे संपूर्ण प्रदर्शन व्यवस्थित रीतीने सांभाळले आणि आज 31 डिसेंबर 2014ला याचा सकाळी 11 वाजता रुपेशजी आल्हाट साहेब भूमी जिंदगीचे आहेत, मेंटेनन्सचे प्रमुख, तर त्या सगळ्यांच्याकडे आम्ही हा सुपूर्त करतोय. आमची एवढीच विनंती की भविष्यामध्ये हे प्रदर्शन चांगल्यापैकी चालू राहावं अशी आमची एक माफक इच्छा आहे. आत्ता तुम्ही बघितलं असेल, मध्यंतरी लाल महाल बंद झाला, दादोजी कोंडदेवांचा पुतळा कोठडीत गेला, आज विश्रामबाग वाडा बंद होतोय. असं जर का पुण्याची संस्कृती ही जर का हळूहळू बंद होत जायला लागली तर त्याच्यातनं पुण्याचं जे अस्तित्व आहे त्याला निश्चित धोका निर्माण होऊ शकतो. तर माझी विनंती एवढीच आहे, प्रदर्शनाचा ताबा कोणाकडे द्यावं, ते कोणी चालवावं, हा महानगरपालिकेचा विषय आहे. ही काय आमची मक्तेदारी नाही की आम्हालाच मिळालं पाहिजे, पण जो कोण चालवणार असेल त्याला भविष्यामध्ये हे चालवताना कुठली अडचण येणार नाही. काय काय अडचणी असतील या अडचणी जर का महानगरपालिकेने आम्ही वेळोवेळी महापालिकेच्या कानावर घातल्यात की इथे तुम्ही पुणे दर्शनची बस थांबवा, इथे एखादं पुस्तक तयार करून पुस्तिकासारखं ठेवा की जेणेकरून लोकांच्याकडनं माउथ पब्लिसिटी होईल. आज रोज इथं 10-15 लोक येतात बघायला प्रदर्शन, 10-15 लोकांमध्ये काय उपयोग होणार आहे इथं बसून? जे कुटुंब आज याच्यावरती चालतं त्यांचा पगार देखील आम्ही देऊ शकत नाही. तरी पण केवळ एक महानगरपालिकेचं दायित्व, आपण 3 वेळा महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आलो, नगरसेवकाच्या काळामध्ये पूर्ण पावित्र्य जपलं, त्याच भावनेतनं हे विश्रामबागवाडा उभं राहिलं. आज हा विश्रामबागवाडा उभा राहिल्यानंतर 12 वर्ष आम्ही याचं पूर्ण पावित्र्य सांभाळलेलं आहे. तेव्हा आज हे आम्ही त्यांच्या हँडओव्हर करतो, आम्हाला वाईट वाटणारच आहे शेवटी, कारण आज 12 वर्ष म्हणजे एक तप एखादी गोष्ट करणं हे आजच्या काळामध्ये खूप अवघड आहे. परंतु आज हे देताना आम्हाला एक समाधान नक्की वाटलं की आपण ज्या पद्धतीने हे प्रदर्शन आपल्या ताब्यात घेतलं त्याच पद्धतीने आज आपण हे सुपूर्त करतोय. दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन माननीय आमचे आदरणीय मुंडे साहेबांच्या हस्ते हे या ज्यावेळेला इथं झालं त्यावेळेला त्यांच्या साहेबांच्या बोलण्यातलं वाक्य होतं हे की माझ्या पूर्वजांनी कुठली तरी पुण्यामध्ये एक पेठ वसवली, मला त्याचा आठवण नाहीये.
आम्ही ज्यावेळेला माहिती काढली त्यावेळेला मुंडे साहेबांना दुसऱ्याच दिवशी मी फोनवरनं सांगितलं की साहेब, तुमच्या पूर्वजांनी जी पेठ निर्माण केली तीच ही सदाशिव पेठ आहे आणि या सदाशिव पेठेतच तुम्ही दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन केलं. त्याला मला साहेबांनी सांगितलं की उद्या तुझा तिसरा टप्पा जो तयार होणार आहे त्या तिसऱ्या टप्प्याच्या उद्घाटनाला मी निश्चित या सदाशिव पेठेचाच म्हणून मी या ठिकाणी येईन. आज मुंडे साहेब काळाच्या पडद्याआड गेलेत, प्रदर्शनही काळाच्या पडद्याआड चाललेलं आहे. तेव्हा भविष्यामध्ये तिसरा टप्पा होतोय नाही होतोय हे महापालिका ठरवेल, परंतु माझी विनंती सर्व सभासद बंधूंना आणि अधिकाऱ्यांना एवढीच राहील, आयुक्तांना राहील की आपण तिसऱ्या टप्प्यामध्येही लक्ष घालावं. आणि पानशेतच्या पुरापर्यंतची जी आमची एक कन्सेप्ट होती की पानशेतच्या पुरापर्यंत पुणे शहर कसं कसं डेव्हलप होत गेलं हे तिथपर्यंत दाखवायचं होतं. आणि त्याच्यानंतर एक स्लाईड शो की जो पानशेत नंतर पुणे शहर झपाट्याने कसं बदललं असे 5 मिनिटाची डॉक्युमेंटरी, हे सगळं आमच्या ज्या योजना होत्या या बहुतेक आता अशाच हवेमध्ये विरतील का काय अशी भीती वाटायला लागली. परंतु 12 वर्ष महानगरपालिकेने, त्यांच्या सभासदांनी, अधिकारी वर्गाने जो आमच्यावरती विश्वास टाकला, आम्हाला जे वेळोवेळी सहकार्य केलं ना, सहकार्य केलं नाही असं आम्ही म्हणणारच नाही, परंतु ज्या गोष्टी करणं गरजेचं होतं त्या झाल्या असत्या तर आज ही वेळही आली नसती. आज हे अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचवू शकलो असतो, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.